पोरांना बाराची टायमिंग दिली तरी एक वाजताच येतात. मग ह्यो आला, त्यानंतर मग आम्ही निघलो फार्म हाऊसला जायला. इथं आपली सगळी गँग पहिल्यापासूनच येऊन थांबलेली. बकासूर तर नऊ वाजताच बाहेर पडलेलं. त्यात मी एक वाजता आल्यावर पहिला मला शिव्या घातल्या यांनी. मग आम्ही चाललेलो तर गगनबावड्याला एक नंबर रोड होता, म्हणजे बॉडी मसाज सगळा इथंच होते. एक तासाच्या जीवघेण्या प्रवासानंतर आम्ही पोहोचलो अनाबेला फार्म स्टेला. इथं त्यांनी जरा हटके म्हणजे असं भूताचा वाडा त्यानं असल्यासारखा सेटअप करून ठेवला आणि ते लय भारी वाटते बघताना. मग आणि एक दहा पंधरा मिनिटात आपली पोरं पण आलीत सगळी. रूम्स पण चांगल्या होत्या आणि आमच्या एक दहा बारा जणांची सोय तर आरामात झालेली इथं. मग पहिला म्हटलं आता जेवूया आणि आम्हाला दुपारी व्हेज जेवण दिलेलं आणि ते एक नंबर होतं. जेवून आम्ही डॅमला गेलो. बकासूरचं फ्लेक्सिंग झाल्यानंतर आम्ही तिथं गाणी लावून नाचायला लागलो आणि सनसेट तर एक नंबर दिसत होता डॅमवर. मग सनसेट झाल्यानंतर आम्ही परत आलो फार्म हाऊसवर आणि गाणी म्हणायला लागलो.
दुसरं गाणं म्हण की.
मग रात्री असं जरासं नॉनव्हेज जेवलो आणि विषय क्लोज केला. म्हटलं फुल एन्जॉय झालाय, बाय.